चार बांगलादेशींच्या डोंबिवली मानपाडा पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहे. अटक करण्यात आलेल्या बांगलादेशींची नावे मोहम्मद शाबीर शेख, तौफीर शेख, लकी शेख आणि रुखसाना शेख अशी आहे. यामध्ये दोन महिला आणि दोन पुरुषांचा समावेश आहे. हे मोलमजुरी करून कल्याणनजीकच्या पिसवली परिसरात राहत होते. अटक करण्यात आलेल्यांपैकी मोहम्मद शाबीर शेख हा बांगलादेशातून भारतात येत असताना त्याला सीमा सुरक्षा सैनिकांनी अटक केली. काही दिवसांनी तो पुन्हा चोर लपून भारतात आला. त्याच्या अटकेची नोंद बीएसएफ जवानांकडे होती. तो बांगलादेशात नसल्याने तो पुन्हा भारतात आला असल्याच्या संशयावरून बीएसएफ जवानांनी डोंबिवली मानपाडा पोलिसांना सूचित केले. मोहम्मद हा मार्च दोन हजार चोवीसमध्ये डोंबिवलीत आला होता. गेल्या आठ महिन्यांपासून तो त्याच्या नातेवाईकांसह पिसवली परिसरात राहत होता. पोलिसांना बीएसएफने दिलेल्या माहितीनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कादबाने आणि पोलीस निरीक्षक राम चोपडे यांच्या पथकाने पिसवली गाठली. पोलिसांनी पिसवली परिसरात राहणाऱ्या मोहम्मद शाबीर शेख याच्यासह अन्य तीन जणांना अटक केली आहे. अटक करण्यात आलेले चौघेही कल्याणमध्ये मोलमजुरी करून राहत होते. Bureau report, Dombivli, A B P news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Aapla Vruth Prahar वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.